हाय, हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, वातावरण सारखं बदलत चाललंय. कधी मध्येच आभाळ येतं तर कधी मध्येच थंडी वाजते. सगळं वातावरणच चेंज झालेलं आहे. आज आमच्याकडं का नाही एकदम असं ढगाळ असं वातावरण झालेलं होतं. असं वाटत होतं की पाऊसच येतो की काय आज, एवढं वातावरण असं आभाळ आलेलं आहे सगळं. आणि वातावरण चेंज झाल्यामुळे का नाही सर्दी वगैरे पण सगळ्यांना असं आजारी पडायला लागले सगळेजण. तर आज सकाळी सकाळी सगळे कामं वगैरे आवरून घेतले, सगळे झाडून वगैरे स्वच्छता सगळी झाली होती करून. तर म्हटलं चला आज एक व्हिडिओ काढावा, दाखवावं तुम्हाला आमच्याकडचं वातावरण कसं आहे तर आजचं. तर कामं वगैरे आटपून घेतली आणि आज मला बनवायची होती घोळाची भाजीची रेसिपी तुम्हाला दाखवणार होते मी. मी शेतात त्या दिवशी शेतातून घोळाची भाजी वगैरे आणलेली, तुम्हाला व्हिडिओ टाकलेला होता, तर तुम्हाला दाखवणार आहे आज मी घोळाची भाजी कशी बनवतात ते. तर बघूया आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये घोळाची भाजी कशी बनवायची. तर तुम्हाला दाखवते मी घोळाची भाजी कशी असते. तर ते बघा तुम्ही, हे बघा अशा प्रकारची घोळाची भाजी असते. याला बारीक बारीक अशी पानं असतात. ती बनवण्यासाठी काय करायचं, अगोदर तिला असे थोडंसं कापून घ्यायचं बारीक बारीक ह्याच्यामध्ये. आणि कापून झाल्यानंतर असे त्याच्यात त्याला बारीक बारीक काड्या वगैरे असतात भाजींना, आणि छोटे छोटे पानं असतात, अशा प्रकारची ही भाजी असते. आणि ती कापून घ्यायची. कापून झाल्यानंतर बारीक अशी त्याला काय करायचं, पाण्याने असं स्वच्छ धुवून वगैरे घ्यायचं. आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तशी पाण्यातून थोडी ती हे करून व्यवस्थित धुवून घेतल्यानंतर थोडी पाण्यातून पिळून काढायची अशी, थोडं हलसं जास्त हे पण नाही करायचं तिला, काड्या वगैरे असेल तर काढायच्या आणि धुवून घ्यायची चांगली. पिळून घेतली एका प्लेटमध्ये वगैरे पिळून काढायची सगळी भाजी अशी छान. आणि नंतर काय करायचं दाखवते, एका कढईमध्ये तेल गरम करायला टाकलेलं आहे आणि त्या तेलामध्ये आपण आता थोडंसं जिरे, मोहरी, लसण, हळद, तिखट आणि थोडंसं हिंग घालणार आहे भाजीला. तर दाखवते तुम्हाला भाजी कशी करायची. तर हे बघा, इथे आपण कढईमध्ये तेल घातलेलं आहे ना, त्याच्यामध्ये थोडंसं जिरे मोहरी घालायचं. आता जिरे मोहरी छान तडतडलं की त्याच्यात थोडासा हिंग घालायचा. इथे आपण हिंग घालू आता याच्यामध्ये थोडासा हिंग थोडासा हिंग लसण वगैरे घालायचा. मग लसण घातलेला आहे मी इथं. हिंग लसण थोडासा परतला ना तर नंतर लगेच मग ते आपण काढलेलं आहे हिंग वगैरे, हळद, तिखट ते सगळं घालायचं आणि नंतर त्याच्यामध्ये भाजी छान अशी परतून घ्यायची.
या भाजीला का नाही शिजायला जास्त वेळ लागत नाही. ही भाजी लवकर झटपट होणारी भाजी आहे. जास्त वेळ शिजवून दिली तर आपण थोडीशी चिकट चिकट लागते. तर बघा अशी आपण छान प्रकारे भाजी परतून घेऊया. आणि या भाजीला आपण शेंगदाण्याचा कूट आणि हे पण घालणार आहोत पुढे, तर दाखवते तुम्हाला. हे बघा भाजी अशी छान मस्तपैकी परतून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण ही थोडीशी डाळीची भरड असते ना बारीक बारीक, ती टाकलेली आहे. ती पण त्याच्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची. लवकर होती भाजी एकदम आणि खायला पण एकदम छान लागते. तर बघा ही भरड वगैरे आपण टाकून घेतल्यानंतर आपण याच्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आणि नंतर याच्यामध्ये आपण छान त्याला मिक्स करून घेतलं आहे सगळं. आता थोडंसं कूट घालूया आपण या भाजीमध्ये. मग आता कूट घातलेलं आहे आपण. कूट पण सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि या भाजीला का नाही पाणी वगैरे टाकायची शिजायला गरज पडत नाही, त्यालाच पाणी सुटतं थोडंसं असं. आणि त्याच्यामुळं आणि शिजती पण लवकर. त्याच्यात बघायचं आपण थोडा वेळ. आणि शिजण्यासाठी काय करायचं, फक्त 5 ते 10 मिनटं याला अशी एक वाफ येऊन द्यायची. वाफ येऊन दिली ना तर लगेच ही भाजी तयार होते. बघा तुम्ही इथे
मम्मी लवकर धर.
भाजी आपली तयार झालेली आहे.
मम्मी धर लवकर.
भाजी तयार झालेली छान मस्तपैकी शिजलेली भाजी आपली बघू शकता. आणि आजकाल ना राजची एवढी मस्ती चाललेली आहे, राज खूप मस्ती करायला लागला आहे. बघा बघा त्याला काय मी भाजी बनवत होते तर त्याला वाटत होतं मला घेऊन बसावं, त्याच्यासाठी तो नाटक करत होता सारखा घेऊन बस घेऊन बस म्हणून. कसं मस्ती करतोय बघा तो. आडवा टाकला ना तर असं पालथा लगेच पडतो एका अंगावरून आणि तसा लगेच रडायला लागतो घे म्हणून. घेण्यासाठी एवढे नाटक करायला लागलाय की नाही तो आजकाल, एवढी मस्ती करतोय. त्याला माणूस सारखं त्याच्या जवळजवळ असा वाटतं. बघा त्याची मस्ती कशी चाललेली आहे. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.